कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
करायचे?
हा, माझ्या हात लावतो तू?
हे बघा, एवढी लोक बघताय, एवढी लोक एवढी लोक बघताय, एवढी लोक बघताय, एवढी लोक बघताय, एवढी लोक बघताय, एवढी लोक बघताय,
माझ्या हात लावतो? माझ्या हात लावतो तू? तू तिला हात का लावला? तुझा व्हिडिओ आलाय, बघू दे. दिलीप कामाच्या पोरीला तू हे करतोय, लोक बघताय. आता बोलती बंद झाली तुझी.
एवढी लोक बघताय.
माझ्या अंगाला हात का लावला?
कोणी हात लावलाय?
हा,
लावला ना आम्ही कोणी?
हात लावतो छातीला.
सर्व लोक बघा, आम्ही काही करत नाही.
बघा बघा बघा, त्यांनी केलं.
बघा, काही करत नाही आम्ही. एक महिला आहे, महिला म्हणून बघा काय नाटक करते.
हा, एक महिला म्हणून नाटक करतो का? हा
बघा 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 बघा, एक महिला आहे.
हा हा, अहो सगळ्यांना नाक्याने आणला त्यांनी, अख्ख्या सगळ्या महिलांना नाक्याने आणला त्यांनी.
अहो, मी एक महिला आहे, एक महिला बघा, सगळे बघा पुरुषांनी, सगळ्या पुरुषांनी बघा काय चालू आहे.
तीन तीन बायका ठेवतो. चला
बघा हे बघा बघा बघा, सगळ्या लोकांनी बघा, सगळ्या लोकांनी बघा, सगळ्या लोकांनी बघून घ्या.
चला.
काल रस्त्याचं भूमिपूजन होतं. त्या भूमिपूजनामध्ये आपण सर्वांनी पाहिलं होतं की महापालिकेचं भूमिपूजन झालं आणि कार्यक्रम झाला. त्यानंतर पुरुषांच्या अंगावर जाणे, पुरुषांना धक्काबुक्की करणे असा प्रकार झाला होता. तर त्यामुळे आम्ही रीतसर तक्रार बाजारपेठ पोलीस स्टेशनला दिलेली आहे. त्यानंतर तक्रार देऊन आम्ही नगरपालिकेत आल्यानंतर सदरची महिला आहे, तिचा शिवसेनेशी काडी मात्र संबंध नाही किंवा ती आमची पदाधिकारी नाही. एक महिला आहे म्हणून आम्ही प्रोटेक्ट करतो आणि महिलेने त्यांची कुठपर्यंत एखादा पुरुष सहन करू शकतो त्याला पण लिमिट असतं. परंतु महिला आहे, कायद्याने महिलेला संरक्षण आहे, म्हणून आम्ही काही आत्तापर्यंत बोललो नाही आणि बोलणारसुद्धा नाही. परंतु पक्षाने असे कोण लोक आहेत की त्यांच्या योग्य ती कारवाई केली पाहिजे. आज पुरुषाच्या अंगावर हात टाकणं आणि समजा पुरुषाने प्रोटेक्ट नसतं केलं आणि हात टाकला असता तर मीडियामध्ये किती बवाल झाला असता का एक पुरुषाने महिलेच्या अंगावर हात टाकला. आता महिलेने पुरुषाच्या अंगावर हात टाकला तर ही किती मोठी बाब आहे.
काय मागणी आहे सर तुमची?
माझी पक्षाकडे मागणी आहे आणि कल्याणचे आमदार असेल, जिल्हा प्रमुख असेल किंवा पक्षाचे वरिष्ठ नेते असेल, अशा लोकांवर कारवाई झाली पाहिजे की ज्यांचा आपल्या पक्षाशी काडी मात्र संबंध नाही, परंतु ते मुद्दाम आम्ही पक्षाचे आहोत असे दाखवतात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.